भारत माता की. सनातन हिंदू धर्माच्या सर्व साधकांना महानुभाव संप्रदायाच्या वतीने आणि हिंदू धर्माच्या वतीने जय श्रीकृष्ण. बंधूंनो, आज आपण बांगलादेशमध्ये होत असलेल्या हिंदू बांधवांवर आणि एकूणच अल्पसंख्याकावर जो अन्याय होत आहे, अत्याचार होत आहे, याच्यासाठी एकत्रित झालो आहे. आता जसं भंतेजी बोलले, पर्टिक्युलर शब्द पाहिजे होता, पण भंतेजींना मी सांगू इच्छितो, जेव्हा पूजनाचा विचार येईल, जेव्हा आचरणाचा विचार येईल, तेव्हा तेव्हा आम्ही स्वधर्माचं पालन करू. परंतु जेव्हा राष्ट्राचा विचार येईल तेव्हा आपल्याला हिंदुत्वाचा विचार मानावा लागणार आहे आणि हिंदू म्हणून सर्वांना एकत्र व्हावं लागणार आहे. परमेश्वराने परमेश्वराने कोणत्याही इष्टाने अशा पद्धतीचा भेद केलेला नाही. सर्वात महत्वाचा धर्म तो मानवता धर्म आहे आणि त्या मानवता धर्माला सर्वात पुरस्कृत करणारा जर कोणता धर्म असेल तर तो हिंदू धर्म म्हणून मानला जातो. आणि म्हणून आम्ही सर्व इथे हिंदू म्हणून आपण सर्व आलेलो आहोत, याचा आपल्या सर्वांना सार्थ अभिमान आहे. बांगलादेशामध्ये आपल्या माता भगिनींवर होत असलेला अत्याचार सोशल मीडियाच्या माध्यमातून आपल्याला दिसला. बंधूंनो, जेव्हा जेव्हा हिंदू एकत्र झाला त्याचे परिणाम आपण तेवीस नोव्हेंबरला बघितलेले आहेत. जेव्हा जेव्हा हिंदू एकत्र झाला त्याचे परिणाम दोन हजार चौदा ला आपण बघितलेले आहेत. हा केवळ एकाच विचारासाठी आपण एकत्र झालो होतो, परंतु आता आपल्याला हिंदुत्वासाठी एकत्र होणं गरजेचं आहे. बंधूंनो, जेव्हा जेव्हा तुम्ही विचार करा, आता इथे जे आपण सर्वजण उपस्थित आहोत, एक व्यक्ती एक लाख व्यक्ती घडवू शकतो. बंधूंनो, आज इथे आपण प्रतिकात्मक सर्व हिंदू एकत्र झालेलो आहोत. युनो सारखा देश, युनो सारखी संघटना, सत्तेचाळीस देशांचे प्रतिनिधी तिथे असतात. जेव्हा जेव्हा इतर अधर्मियांवर, इतर अहिंदूंवर जेव्हा काही विषय येत असेल, त्यांचा विषय येत असेल, तेव्हा पन्नास पन्नास देश एकत्र येऊन ओरडतात आणि त्यांची दखल तो युनो घेतो. अरे मग आम्ही काय तुमचं घोडं मारलं का? हिंदूंवर विषय झाल्यावर तुम्ही का शांत राहता? हिंदूंचा जेव्हा मुद्दा येईल तेव्हा सगळ्यांनी घोड्याची पाळती लावून घ्यायची आणि बाजूला निघून जायचं. ही काय पद्धत आहे? म्हणजे आमचा काय कोणी वाली नाही का? अरे आमचा वाली तो परमेश्वर आहे. तो परमेश्वर सर्वांना पाहणारच आहे. परंतु भगवान श्रीकृष्ण जेव्हा स्वतःच्या श्रीमद भगवद्गीतेत सांगतात, यदा यदा हि धर्मस्य आणि संभवामी युगे युगे. भगवान श्रीकृष्ण चक्रवर्तींनी गीता निरूपण करत असताना शस्त्र हातात फक्त एकदाच घेतलेले आहे बंधूंनो, परंतु बाकी सर्व लढाई, बाकी सर्व कार्य त्या अर्जुनांनाच करावं लागलेलं आहे. आज भगवान श्रीकृष्णांचे अर्जुन होण्याची पाळी आपल्या सर्वांवर आलेली बंधूंनो. आपण जर असं म्हणत बसलो भगवान श्रीकृष्ण चक्रवर्ती येतील आणि इस्कॉनचा जो संत आहेत आपले चिन्मय कृष्ण प्रभूजी त्यांना वाचवण्यासाठी तिथे जातील, अशी भावना जर हिंदू ठेवत असतील तर हे पूर्णपणे आपण गफलत करत आहोत बंधूंनो. परमेश्वराने आपल्याला निरूपण करत असताना सांगितलेलं आहे, तुम्ही स्वधर्माचं पालन करा, वेळ पडेल तेव्हा तुम्ही बासरी वाजून प्रेमाचंही प्रदर्शन करा, वेळ पडेल तेव्हा तुम्ही जेवण भोजन देऊन तुमचा धर्मही तुम्ही दाखवून द्या, परंतु वेळ पडल्यानंतर सुदर्शन चक्र हातात घ्यायलाही तुम्ही विसरू नका. हा संदेशही भगवान कृष्णांनी आपल्याला दिलेला आहे बंधूंनो. कोणताही संत, कोणताही धर्म आपल्याला कधीही कोणाला त्रास द्या असं म्हणत नाही, परंतु जेव्हा आपल्या दारापर्यंत शत्रू येत असेल तर त्या शत्रूला समूळ विनश्यती हे ऐकल्याशिवाय आपण शांत बसून काही उपयोग होऊ शकत. त्यामुळं आजकाल आपण एक नारा पाहतो, एक है तो एक है तो बटेंगे तो कटेंगे. आता हा जो बटेंगे तो कटेंगे नारा दिलेला आहे हा ज्याचा त्यांनी ज्याच्या त्याच्या दृष्टीने घेतलेला आहे बंधूंनो. आपण बटेंगे तो कटेंगे नारा घेत असताना आपल्याला हा विचार करायचा आहे, आपण जातीपातीमध्ये बटेंगे तो आपण अहिंदूंनी आपल्यावर जेव्हा अन्याय अत्याचार केला असेल, आताही वर्तमानमध्ये करत आहे, तेव्हा तेव्हा त्यांनी कोणाचाही देवता कोणती मध्ये बघितलं नाही. तेहतीस करोड देवतांना आपण मानतोय, त्यांनी मध्ये बघितलं नाही तुमच्या मंदिरामध्ये मूर्ती कोणती आहे, तुमच्या घरामध्ये फोटो कोणता आहे, तुमच्या घरामध्ये ग्रंथ कोणता आहे, हे त्या शत्रूंनी बघितलेलं. त्यांनी फक्त बघितलं इथे फोटो आहे ना, हे प्रतिमा पूजन करतात ना, यांच्या घरामध्ये दैवत आहे ना, हे वर्षातले वेगवेगळे सण साजरे करतात ना, इथे भगवा आहे ना, हे जेव्हा बघितलं की त्यांनी त्याला मारायला सुरुवात केलेली बंधूंनो. म्हणून म्हणतात एक है तो. सनातन हिंदू धर्मामध्ये आचरण करताना आपण जरी स्वधर्माचं पालन करूच, युनोने या गोष्टीकडे लक्ष द्यावं. हिंदू जो काही शांत असतो, शांतता प्रिय असतो, आपल्या भारताने कधीही कोणत्याही देशाला स्वतःहून लढाई केल्याचं आपण कधीच पाहिलेलं नाही. आपण त्या पक्षामधले नाहीच आहोत. पण जेव्हा जेव्हा भारताचा विषय येईल, मला काही जण म्हणले परवा प्रेस कॉन्फरन्स होती तर मग आम्हाला सांगितली होती, आम्हाला सूचना आली, आम्ही तिथे पोहोचलो सेवेसाठी. आम्हाला सांगण्यात आलं, काही पत्रकार बंधूंनी आम्हाला विचारलं, प्रेसमध्ये नाही विचारलं, नंतर विचारलं, बाबा अंतर्गत जेव्हा विषय येतात तेव्हा तुम्ही लोक का बोलत नाहीत? आपल्या देशातही चालू आहे, म्हणजे तुम्ही काय एखाद्या पक्षाचा प्रचार करता का? आम्ही म्हणालो, आम्ही अंतर्गत विषय हाताळण्यासाठी योग्य त्या शक्तींना आम्ही तिथे बसवलेलं आहे. ते आता त्यांच्या त्यांच्या पद्धतीने ते काम करतील, ते होईपर्यंत आपल्याला थोडा दमधीर ठेवावा लागणार आहे. पण याचा अर्थ असा अजिबात नाही की भारताच्या बाहेर असलेल्या हिंदूंचा विचार आम्ही करत नाही, असं अजिबात नाही. आम्ही वसुधैव कुटुंबकम या नियमाला फॉलो करणारे लोक आहोत. हे संपूर्ण देशामध्ये, संपूर्ण जगामध्ये जेवढे हिंदू आहेत ते सर्व आमचे भाई बांधव आहेत, असा आमचा विचार आहे. आणि म्हणून आम्ही इथे सर्व हिंदूंना एकत्रित करून आम्ही शासनाला विचारत नाही आहोत, आम्ही महाराष्ट्र शासनाला प्रश्न करत नाही आहोत, आम्ही भारताच्या केंद्र शासनाला प्रयत्न प्रश्न करत नाही आहोत. आमचा प्रश्न आहे त्या युनोला, अरे आता कुठे गेला तुमचा मानवाधिकार? आता कुठे गेली तुमची लोकशाही? आता कुठे गेला अल्पसंख्याकावर होणाऱ्या अन्यायावर तुम्ही बोलत होते? जेव्हा जेव्हा दुसऱ्या लोकांवर अत्याचार होतात तेव्हा तुम्ही तर मार सोशल मीडिया दणाणून सोडता. हिंदूंनी समजा कुठे जर काही घटना घडली त्याच्यामध्ये हिंदू कसा गोवल्या जाईल याच्यासाठी तुम्ही शर्थीचे प्रयत्न करतात. वेगवेगळ्या माध्यमातून आता नवीन नवीन विषय येत आहेत बंधूंनो, त्यामध्ये वारंवार हिंदू समाजाला टार्गेट केल्या जात आहे. आम्ही काय फक्त टार्गेट करून घेण्यासाठीच आहोत का? आमचा विचार तुम्ही कधी करणार? जसं तुम्ही इतर समाजाचा विचार करता, तुम्ही जसं अहिंदूंचा विचार करता, तसाच विचार तुम्हाला हिंदूचाही करावा लागणार आहे. हे सांगण्यासाठी आम्ही आज इथे एकत्रित आलेलो आहोत. आमचा कोणत्याही समाजाला विरोध नाही, जगा आणि जगू द्या. आम्ही कोणाचे तोडायला गेलोच नाही, हिंदूंनी कधीच कोणाची तोडायला गेले, पण जेव्हा गेले तेव्हा फतेच मिळून आलेले आहेत. हेही तितकंच विचार करण्यासारखी आहे. आम्ही शक्यतो जातच नाही, पण जर का एकदा गेलो तर मग मात्र भगवा लहराल्याशिवाय येत नाही. हा इतिहास कोणीही विसरता कामा नये. आणि म्हणून आपण सर्वजण मोठ्या संख्येने इथे एकत्रित झाला आहात. माझी त्या युनोला विनंती आहे, आम्ही अजून विनंतीच करत आहोत, आम्ही अजून त्वेषाने भडकलो नाही आहोत. जेव्हा आम्ही विनंती करणं बंद करू आणि पुढच्या पावलाला लागू तेव्हा भगव्याची काय ताकद असते ती सर्व देशाला आणि सर्व जगाला दाखवल्याशिवाय आम्ही राहणार नाही बंधूंनो.
आज आपण सर्वजण एकत्र इथे आलो आहोत. आपण जिल्हाधिकाऱ्यालयासमोर बसलेलो आहोत. आपल्याला मानव अधिकार जी संघटना आहे त्यांना प्रश्न करायचा आहे. जिल्हाधिकाऱ्यांच्या माध्यमातून आपण केंद्र शासनाला विनंती करणार आहोत बंधूंनो, की आपण आपले जे तिथे प्रतिनिधी बसतात यांनी केंद्र शासनाच्या माध्यमातून विदेशामध्ये होणाऱ्या प्रत्येक बैठकीमध्ये हिंदूंवर होणाऱ्या अत्याचारासंदर्भामध्ये निषेध व्यक्त केलाच पाहिजे आणि ही मागणी आमच्या सर्व हिंदू समाजाची आहे बंधूंनो. यासाठी आपण सर्वजण तिथे एकत्रित झाला झालो आहोत. बंधूंनो, एका विषयाचं आत्मपरीक्षण करणंही तितकंच गरजेचं आहे. आत्ताच आपण तेवीस तारखेला आपलं महान कर्तव्य पूर्ण केलं. तेवीस तारखेच्या आधी जेव्हा जेव्हा असे समूह आपल्याला दिसत होते, कुठे भगवे दिसत होते, कुठे काय दिसत होते, तिथे असणारी उपस्थिती आणि जेव्हा आपल्या सर्वांचा विचार आल्यानंतर असणारी उपस्थिती, यामध्ये जो काही आपल्याला भेदभाव दिसत आहे यावर सर्वांनी आत्मचिंतन करावं अशी मी आपल्या सर्वांना विनंती करतो आणि आपली रजा घेतो.